Team match, let's go.
Hello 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 guys, आवाज येतो गाईज?
First point for the red team.
ए रुक, मी आ रही हूँ. आज आज गेले नाहीस? आज सुट्टी आहे काय बाबू? हॅलो जता, स्वागत आहे. काय म्हणतो, कसं आहे? अगं एक दोन गेम खेळ आलो मी. ओके. अगं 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 अगं, कुठं झोपलाय? अगं बाबा बाबा बाबा.
Good afternoon.
आज सॅटर्डेला गेले होते, त्यासाठी तर बाहेर गेले. मला संडेला बाहेर नव्हतं जायचं, त्यामुळे मी सॅटर्डेला काल ऑफिसमधून. Then मी आले घरी रात्री बारा वाजता. मग आज उठले साडे अकरा वाजता. आराम करणे. अरे मग अरे सोड, मी सात वाजता उठलीये माहितीये. मला वाटलं मला ऑफिसला जायचंय. मी किचन मध्ये गेले, then मला लक्षात आलं की आज संडे, आज नाही ऑफिस मला. आणि मग मी आईला फोन केला, आईशी बोलले सकाळी सकाळी आणि फोन ठेवला आणि झोपले परत साडे अकरा. हम्म. लेट उठाता लेट. माझ्या नशीब नाही ना तेवढं चांगलं. आजच्या दिवसच आराम, उद्यापासून सहा दिवस काम. चक्क तू डेथ मॅच लावलीस. ओ my God. वा वा, चक्क अरेना ट्रेनिंग करून डेथ मॅच. ए पण
आला.
Team match, let's go.
ह्याच्यात ना डेथ मॅच मध्ये पी नाईन्टी घेऊन येतात, पी नाईन्टी वगैरे घेऊन येतात लोक.
काय म्हणता भावांनो, लाईक करून घ्या.
चुत्या बंदे इनकी माँ का.
Blue team has scored for the first time.
अगा गा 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 गा.
No mercy!
म्हणजे
Reloading!
त्यांच्या आईच्या आईचा दहा आंधळ. भाई ज्याने कोणी बॉट लावले ना त्याच्या आता ना लय बोलन मी. चालू आहे, बोलू वाटत नाही, पण इतके बोला ना मी यार, तुम्हाला काय भेटतंय यार तुम्हाला बॉट लावून, नालायक बोडायच्या हो. अरे यार मी तर माहितीये का तिथं जाते तिथं ते बाकीचे ती चार नंबर आणि दोन नंबर बसले तिथं झक मारायला. परत तर काही नाही, नुसते उभे राहिले तिथं.
अगदी हॅलो हॅलो. अगदी बोल मध्ये काहीतरी.
Red team is unstoppable!
आईच्या कोण काय म्हणतंय रे? कोण काय म्हणतंय रे?
नाही.
काय भाई विषय आहे का?
भाई
आल्या आल्या बॉट लावायला आलेत लोक स्ट्रीमवर, म्हणजे काय बोलायचं.
बॉट लावायला आलेत लोक. Cover me!
What the fuck? परत आले का? अरे तुझ्या आईला ज्या मी ना सौम्या माहितीये का सिरियसली माझ्या तोंडात एवढे घाण घाण शब्द आहेत ना त्यासाठी, पण स्ट्रीम चालू आहे म्हणून मी शांत आहे.
Expired! Killing spree for the red team!
अरे भाई काय माझं नेटवर्क चाळीसचा पिंग. हम्म. हे ना फ्लॅट आहे ना, कधी कधी असं वाटतंय खूप केली एवढ्या वरती फ्लॅट घेऊन.